कुणबी समाजोन्नती संघ शहापूर तालुका वधूवर परिचय मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. दरवर्षीप्रमाणे यंदाही कुणबी समाजोन्नती संघ शहापूर तालुका वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन पिताश्री लॉन्स, आसनगाव येथे करण्यात आले होते. या मेळाव्यात कुणबी समाजातील तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने सहभाग घेत नाव नोंदणी केली. या मेळाव्यात जवळपास 100 वर व 25 वधू दोन्हींनी सहभाग घेतला. व्यासपीठावर जाऊन वधूवरांनी आपला परिचय दिला. आतापर्यंत 1350 वधूवरांची नोंदणी मेळाव्यात झाली असून मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मेळाव्यात विश्वस्त मंडळ अध्यक्ष दौलत देसले, पदसिद्ध सदस्य अध्यक्ष कार्यकारी मंडळ किशोर कुडव यांच्यासह विश्वस्त मंडळाचे सर्व पदाधिकारी, संचालक उपस्थित होते. तसेच या मेळाव्याचे आयोजन वधूवर सूचक मंडळ समिती प्रमुख पद्माकर पडवळ यांच्यासह मंडळाच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने करण्यात आले होते. या मेळाव्यात शहापूरसह ठाणे, पालघर जिल्ह्यातील अनेक समाजबांधव उपस्थित होते.
शहापूर तालुक्यात सालाबादप्रमाणे ह्यावर्षी देखील वधूवर परिचय मेळावा कुणबी समाजोन्नती संघाच्या वतीने घेण्यात आला. काय सांगाल?
या ठिकाणी कुणबी समाजोन्नती संघ तालुका शहापूर यांच्या वतीने वधूवर परिचय मेळावा, आठवा मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या मेळाव्यासाठी वधूवर सूचक समितीचे प्रमुख पद्माकरजी पडवळ यांचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष दौलतजी देसले, विश्वस्त मंडळाचे व कार्यकारी मंडळाचे सर्व संचालक सदस्य यांच्या मेहनतीने या ठिकाणी हा मेळावा संपन्न झालेला आहे. या मेळाव्यामध्ये जवळजवळ 100 वर आणि 25 वधूंनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. 1350 वधू आणि वरांची नोंदणी वधूवर परिचय मेळाव्यामध्ये झालेली आहे. आजपर्यंत 960 विवाह या ठिकाणी जमलेले आहेत. खरं म्हणजे पालकांना त्यांच्या मुलांचे विवाह व्हावे यासाठी हा उपक्रम या ठिकाणी आपण राबवलेला आहे. त्यांना चांगला प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळतो. फक्त वधूवरांना मला एकच विनंती आहे की त्यांनी त्यांच्या अपेक्षा या कमी केलेल्या पाहिजेत. त्याचबरोबर जे कमी शिकलेले आहेत, आपण बघतो की मुलींचं शिक्षण जास्त आहे, मुलांचं शिक्षण कमी आहे. जे कमी शिकलेले मुले आहेत त्यांनी पण या ठिकाणी नोंदणी करणे आवश्यक आहे. आज आपण बघितलं की 12वी शिकलेले बरेच वर या ठिकाणी उपस्थित होते, त्या मानाने वधू या ठिकाणी उपस्थित नव्हत्या. ते एकतर नोंदणी करत नाही किंवा पालक त्यासाठी भाग घेत नाही, त्यासाठी काही उत्सुकता दर्शवत असं मला या ठिकाणी वाटतं आहे. हा जो विवाहाच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होणे गरजेचे आहे, कारण भविष्यकाळामध्ये मुलींची संख्या कमी झालेली आहे. बऱ्याचशा गावामध्ये 25-25, 30 वर आहेत की ज्यांचं विवाह या ठिकाणी आपल्याला जमलेले नाहीत. हा उपक्रम आपण या ठिकाणी राबवतो. त्याचबरोबर कल्याणचा समाजसंघ असेल, ठाण्याचा समाजसंघ असेल, इतर जे पालघर आणि भिवंडीचा संघ असेल यांच्यामार्फत पण या मेळावे या ठिकाणी घेतले जातात, त्यांना पण चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो. सामाजिक व्यवस्था आहे ती बरीचशी विवाहावर अवलंबून आहे. जर अशा प्रकारे मुलांचे विवाह जमले नाही जमले, मुलींचे विवाह जमले नाही, तर भविष्यकाळामध्ये समाज व्यवस्था ती बिघडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं सर्वांनी त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि आमचे समाज संघाचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी प्रयत्न करतात. महत्त्वाचं म्हणजे की या ठिकाणी भोजन व्यवस्था केली जाते. भोजन व्यवस्थेसाठी समाज संघावर आर्थिक बोजा पडू नये म्हणून आमचे सर्व संचालक या ठिकाणी 500 रुपये वर्गणी देतात आणि त्यांच्या मार्फत ही भोजन व्यवस्था केली जाते. आणि या ठिकाणी आमचे ज्येष्ठ अध्यक्ष म्हणजे विश्वस्त मंडळाचे, त्यांनी मॅक्झिमम म्हणजे 5000 रुपये वर्गणी आजच्या या कार्यक्रमासाठी दिलेले आहे. त्यांचं पण मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, कारण काय पदाधिकारी फक्त काय करू शकत नाही, सर्वांचंच जर सहकार्य असेल तरच ते या ठिकाणी असे कार्यक्रम पार पडू शकतात. अव्याहतपणे 8 वर्ष सर्व संचालक समाज संचालक सदस्यांचा या ठिकाणी चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर जीव जी Khabar 24 तासचे दिनेशजी आठही मेळाव्याने या ठिकाणी उपस्थित राहिले, आपलं प्रसिद्ध या ठिकाणी ते करतात, त्यांचं पण या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांना पण या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.